पत्रकार निलेश छाजेड यांच्या अपघाताचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना निवेदन. महावीर किराणाचे संचालक आणि पत्रकार निलेश छाजेड यांच्या अपघाताचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना नाशिक मराठी पत्रकार संघ, श्री जैन स्थानकवासी श्रावक संघ, एकलहरा ग्रामस्थ यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. दैनिक सकाळ या वृत्तपत्राचे एकलहरा परिसराचे बातमीदार आणि महावीर किराणा दुकानाचे संचालक निलेश बन्सीलाल छाजेड यांचा रविवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास आपले दुकान बंद करून नेहमीप्रमाणे नाशिक रोड येथे घरी जात असताना एकलहरा रोड जुना जकात नाका येथे रस्त्याच्या मधोमध खोदकाम केलेलं असल्यानं या ठिकाणी संबंधित ठेकेदाराने खड्डा बुजविण्यासाठी मातीचा रस्ता सपाटीपासून 1 फूट उंच टेकूड बनविला होता. या मातीचा टेकूडवर रात्रीच्या वेळी दिसत नसल्यानं छाजेड यांची दुचाकी घसरून त्यांचा अपघात झाला. त्यात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. तसेच या मातीच्या टेकुडावर एक महिला गाडीवर पडून जखमी झाली आहे. अनेक वाहनधारक येथे घसरून पडत आहेत. याबाबत संबंधित विभागावर अपघातास कारणीभूत ठरल्यानं संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी श्री जैन स्थानकवासी श्रावक संघ प्रमोद छाजेड, तुषार छाजेड, कमलेश कांक्रिया, प्रितेश ओस्तवाल, नेमीचंद कोचर, जितू कोचर, डॉक्टर किरण धांडीवाल, गणेश भामरे, राजू लुणावत, प्रदीप भंडारी, अल्पेश खिवंसरा, विजय बेदमुथा, उमेश चोपडा, दिलीप बाफणा, निखिल छाजेड, ग्रामस्थांच्या वतीनं सागर जाधव, अनिल जगताप, राजाराम धनवटे, शंकर धनवटे, सुखदेव वार्डे, शांताराम कापसे, डॉक्टर संदीप भवर, शांताराम कापसे, रामकृष्ण शिंदे, सुरेखा पगारे, संदीप गायकवाड, नाशिक मराठी पत्रकार संघाच्या वतीनं विनोद बेदरकर, अंबादास शिंदे, अनवर खान, मनोज मालपाणी, योगेश माणकर, हरीश बोराडे, संतोष भावसार आदी उपस्थित होते.